इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी दामोदर चौकात हॉटेलमध्ये दरोडा टाकून दहशत माजवून तोडफोड करणारे आरोपी संघर्षित बालक यांना घेतले ताब्यात इंदिनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे आठ चार तीनशे दहा दोन तीनशे चोवीस चार तीनशे चोवीस पाच तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल असून गुन्ह्याची हकीकत थोडक्यात अशी की हॉटेल यस के चायनीज या ठिकाणी आरोपी विठ्ठल मते हा मागील तीन ते चार महिन्यापासून फिर्यादी यास धमकावणं त्याच्याकडून दर महिन्याला एक हजार रुपये घेत होता दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस त्याने सांगितलं की यापुढे मला बाराशे रुपये दरमहा द्यावे लागतील असं सांगून आरोपीस खंडनी स्वरूपात सदरचे पैसे दिले होते त्यानंतर दिनांक सत्तावीस सात दोन रोजी फिर्यादी त्याची पत्नी मेहना असे हॉटेलमध्ये असताना आरोपी विठ्ठलमते व सम्यक उनवणे व त्याचे इतर साथीदार हे हॉटेलमध्ये कोयता घेऊन आले व कोयता उगारून म्हणाले की एशा चल मला दोन हजार रुपये दे नाहीतर तुझे हॉटेल फोडून टाकतो असं म्हणून सदर ठिकाणी दहशत माजवून कोयत्याने हॉटेलची तोडफोड करून बळजबरीने हॉटेलच्या गल्ल्यामधून चार ते पाच हजार रुपये घेऊन गेले आहेत त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपींचा इंदिरनगर पोलीस ठाणे गुन्हे शोधपथक शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी हॉटेलमध्ये दरोडा टाकून दहशत माजवून तोडफोड करणारे आरोपीही नगर नाशिक येथे एका घरात लपून बसलेले आहेत त्यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धी कौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी व त्याचे सोबत असलेले दोन विधी संघर्षित बालकांच्या मदतीने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिकसो माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे परिमंडळ दोन सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख आंबड विभाग तसेच इंदिरनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे पोलीस हवालदार तीनशे एकवीस अमझद पटेल पोलीस हवालदार वाहक वीस अठ्ठ्याण्णव परदेशी पोलीस शिपाई तेवीसशे एकोणचाळीस सागर कोळी पोलीस शिपाई तेवीसशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे पोलीस शिपाई चोवीसशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी पोलीस शिपाई चारशे सात जयलाल राठोड पोलीस नाईक तीनशे चौऱ्याण्णव सागर परदेशी पोलीस शिपाई तेवीस एकोणसाठ दीपक शिंदे पोलीस शिपाई बावीस चोपन योगेश जाधव यांनी केली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज शिरसाट हे करीत आहेत